आई, दोन दोन टोपल्या आज हे करता का?
पाहुणे येणार ना, येतात आता 2-3 दिवसानं. दळण निसून ठेवून द्यायचं, पाहुणे येतील म्हणून. वेळेवर करायचं काम नाही पडलं पाहिजे.
पोळ्या टाकून ठेवून दे मग. गरम केली की दिली.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज तुम्हाला एवढे मोठे गहू दिसत आहे, तर मी आता हे पुष्कळ दळण आहे, हे करून ठेवून देते थोडं थोडं काढून, कारण आता आमच्याकडे 2-3 दिवसात काय आहे काय नाही, पाहुणे पण येणार आहे आणि कशासाठी येणार आहे हे तुम्हाला हे तर पुढे व्हिडिओमध्ये करणारच आहे. तर चला तर मग आता मी व्हिडिओची सुरुवात करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे गव्हापासून. तर मी आता गहू साफ करून घेते आणि त्यानंतर बनवणार आहे मी मस्तपैकी चिवडा. आणि थोडाफार चिवड्याची रेसिपी तर मी तुमच्याबरोबर शेअर करणं नाही होणार, तर मी थोडंफार दाखवणार आहे तुम्हाला मी कशाप्रकारे चिवडा बनवते ते. तर इथे आता आम्हाला थोडंसं काम आहे आणि माझा व्हिडिओ पूर्ण संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे माझा. स्वयंपाकात बनवलेली आहे मी आज छान गुजराती कढी आणि चपात्या. इथे चपात्या बनवून घेतल्या आहे माझ्या बहिणीने आणि इथे भाजी पण बनवलेली आहे. <clears throat> चपात्या टाकून घेतल्या एक साईडला आणि इथे मटकीची भाजी बनवली आहे, उसळ साधी छानपैकी साधी मटकीची उसळ, कढी आणि पोळ्यांचाच बेत आहे आज. मी आता जेवण करून घेते आणि इथे मी जेवायला बसली. इथे दिशाचं सुरू आहे पापडची हे टाको बनवण्याची रेसिपी सुरू आहे इथे दिशाची.
ते मी देऊ अजून?
दिशानं पापड इथे भाजून घेतलेले आहे तव्यावर मस्तपैकी. अशा प्रकारे पापड छान असे दोन्ही साईडने भाजून घ्यायचे आहे आपल्याला. थोडक्यात मी तुमच्याबरोबर टाकोची रेसिपी शेअर करत आहे. तर हे बघा, इथे छान असे पापड भाजले आणि त्याला अशा प्रकारे मोड करून घेतलेली आहे मधात छान. आणि त्यामध्ये आपल्याला भरायचे आहे स्टफिंग. आणि स्टफिंगसाठी इथे दिशाने मस्तपैकी गाजर, शिमला मिर्च, कांदे वगैरे कट करून घेतले आहे. हे बघा, हे दोन असे पापड भाजून घेतले आणि त्याला फोल्ड करून घेतलेले आहे. असे छान पापड दिसत आहे आणि छानपैकी. तर इथे 2-3 पापड भाजून झाल्यानंतर मग इथे स्टफिंगसाठी एक साईडला काढून घेतलं आहे. स्टफिंगमध्ये आहे कांदे, शिमला मिर्च, टोमॅटो, गाजर आणि इथे पापड भाजला, तो पण तुटला दिशाचा तिसरा पापड.
असं काहीतरी पाहिजे.
तर हे इथे स्नॅक्समध्ये आणले होते काहीतरी चिप्स वगैरे आणले तिनं त्याच्यावर टाकायसाठी स्टफिंगसाठी.
बस कर, बस कर. हे मिक्स कर.
तर हे आता बारीक करून घेत आहे दिशा आणि मी सर्व मस्तपैकी आता इथे बारीक करून घेते. आणि हे बघा इथे एक साईडला स्टफिंगची तयारी करून राहिली आणि यामध्ये आहे पत्तागोबी पण आहे, मी ते सांगायचं विसरली होती.
काला नमक, जिरे पावडर,
त्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, काळे मिरे पावडर, जिरे पावडर, काळं मीठ असे सर्व प्रकारचे थोडेफार मसाले आणि अजिनोमोटो पण टाकून घेतलेला आहे.
जिरे पावडर आणजो. हे आपलं
आणि बरंच काही असं थोडंफार टाकून घेतले छान मसाले चटपटी. थोडा चाट मसाला पण टाकला ना छान टेस्ट येते चाट मसाल्याने पण.
चीज नाही आहे.
तर हे झाले आहे सर्व मसाले टाकून. तर आता आपल्याला इथे जे पापड भाजून घेतलेले आहे आपण, त्या पापडमध्ये आपल्याला ही स्टफिंग एकजीव करून थोडी थोडी भरून घ्यायची आहे. आणि थोडंसं त्याच्यामध्ये स्टफिंगसाठी आपल्याला मेयोनी लागणार
पनीर पाहिजे
नाही,
आहे, इथे टोमॅटो सॉस पण लागणार आहे किंवा आपण शेजवान सॉस पण घेऊ शकतो जर आपल्याकडे टोमॅटो सॉस नसेल तर.
पनीर मी पिझ्झासाठी आणले होते.
आणि छान लागते शेजवान सॉसची पण चटणी, खूप मस्त टेस्ट येते त्या टाकोला. तर इथे आम्ही शेजवान सॉसच टाकून घेतलेला आहे स्टफिंगसाठी.
इथं इथं
हे बघा इथे अशा प्रकारे दिशा टाकत आहे, थोडं थोडं छान असं <laughs> पसरवून घ्यायचं आहे आपल्याला पापडाला.
बंद कर ना.
आणि हे बघा इथे स्टफिंग भरणं सुरू आहे छान पापडमध्ये.
राईस पाहिजे.
हे बघा किती छान पद्धतीने दिशा मस्त स्टफिंग भरत आहे. माझी दिशा अशा वेगवेगळ्या डिश ट्राय करत असते, मी तुम्हाला तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे.
इथे तयार आहे आपला टाको.
हे बघा अशी स्टफिंग पूर्ण भरली, त्यामध्ये चीज टाकून घेतलं आणि पापड चिप्स पण टाकून घेतले आणि बारीक किसून घ्यायचं आहे आपल्याला चीज.
टाक चीज, टाक चीज. वाव, टाको टाको. यावर थोडंसं चीज टाकून घ्यायचं आहे आपल्याला किसून.
इथे अशा प्रकारे चीजचं पण थोडंसं वरून स्टफिंग करून घ्यायचं आहे. हे बघा किती छान दिसत आहे चीज टाकल्यावर मस्तपैकी.
ओ हो हो, बस. तर आता खाऊन बघू आपण आपला टाको.
आणि हा तयार आहे आपला टोफू
फर्स्ट टाइम बनवलेला आहे टाको.
खाण्यासाठी. तर चला तर या मग सर्वांनी टोफू खायला.
आणि सर्वात सर्वात आधी ती टेस्ट. तर आता सगळ्यात अगोदर ह्या रेसिपीची टेस्ट मी बघणार आहे टाकोची.
सर्वांच्या आवडीची डिश आहे ही. अशी वेगवेगळ्या डिश माझी दिशा नेहमी तयार करते. तर बघा आता हे छान अशी मी इथं टेस्ट करून बघत आहे. पहिल्यांदा खाल्ली आहे मी ही रेसिपी. वाव, मस्त टेस्टी, खूप छान, अप्रतिम, खूप सुंदर.
छान.
माझी दिशा माझ्यासारख्या अशा वेगवेगळ्या रेसिपी नेहमी करत असते ट्राय. ही बघा ती पण टेस्ट करत आहे.
हे जल्दी करो, हमारे पास टाइम कम है, जल्दी खा लो.
मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये अशा रेसिपी वेगवेगळ्या माझ्या आणि माझ्या दिशाच्या पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मग आता इथे टोफू खाल्ल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आराम केल्यानंतर मग मी आली किचनमध्ये चिवडा बनवण्यासाठी. तर कारण आता मुलांच्या शाळा लागलेल्या आहे.
तर मुलांना आता सकाळी एखाद्या वेळेस सकाळी गडबड राहते, आपल्याला शक्य होत नाही काहीतरी नाश्त्याला बनवून द्यायचं म्हणून. तर मी इथे छान असा गरमागरम चिवडा तयार करत आहे. मस्तपैकी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली आणि मीठ टाकून घेतलं आणि मस्तपैकी कुरकुरीत असे छान मंद आचेवर पोहे भाजून घेतले आहे. त्यानंतर मग पोहे भाजून झाल्यानंतर इथे बारीक कट केलेले खोबऱ्याचे काप आहेत, ते पण मी आता इथे तेलामध्ये काढून घेते भाजून. ते एका साईडला काढून घ्यायचे पूर्ण खोबऱ्याचे काप अशा प्रकारे. आणि थोडासा त्यामध्ये घालायचे आहे शेंगदाणे. शेंगदाणे पण चिवड्यामध्ये छान लागतात. होऊन जाते. तर इथे मस्तपैकी आता शेंगदाणे तळून घेतलेले आहे. आपल्याला चिवड्यामध्ये शेंगदाणे नसले तर चिवड्याला मजाच काय. तर मस्तपैकी लाल असे शेंगदाणे तळून घेतलेले आहे इथे. मला तर चिवड्यामध्ये भरपूर शेंगदाणे असलेला चिवडा आवडतो आणि मुलांना नाही आवडत, मुलं शेंगदाणे बाजूला काढून ठेवत असतात, पण मी तरीही चिवड्यामध्ये शेंगदाणे घालते, कारण शेंगदाण्यानेच चिवडा छान लागतो आणि दिसतो पण. तर त्यानंतर मग मी इथे तेलामध्ये, गरम तेलामध्ये जिरा आणि मोहरी पण टाकून घेतली. छानपैकी जिरं मोहरी तडतडू दिलेली आहे आणि मस्तपैकी जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकणार आहोत आपण बारीक मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि सालासकट काढलेला लसण. मी चिवड्यासाठी इथे सालासकटच लसण काढून घेते आणि मग ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे, नाहीतर आपण कांडून पण घेऊ शकतो. तर मग इथे मी थोडासा आधी गोललिंबाचा पाला टाकून घेतला आणि थोडी टाकताना बाजूला सरकली, कारण ते पूर्ण तेल आपल्या अंगावर उडते म्हणून ओला पाला असतो ना, तर त्यामुळे मग इथे आता पाला होऊ दिला तेलामध्ये, त्यात टाकलं आहे आता बारीक कट केले, बारीक मिक्सरमधून फिरवून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि लसणची पेस्ट मस्तपैकी आता तेलामध्ये छान कडकडीत अशा तेलामध्ये मस्त होऊ द्यायची आहे. आणि अशी मस्तपैकी फ्राय होऊन जाते ही तेलामध्ये, कडक तेलामध्ये टाकल्यानंतर छान कुरकुरीत होऊन जाते आणि नरमपणा नाही राहत त्याला. मग तर इथे आता मस्तपैकी हे पेस्ट होऊ द्यायची आपल्याला हळूहळू. चला तर आता पेस्ट होत आलेली आहे आपली, लसण आणि मिरच्याची पेस्ट होत आली आहे. त्यानंतर टाकणार आहोत आपण त्यामध्ये त्यानंतर मस्तपैकी ही आपली पेस्ट झालेली आहे फ्राय. बघा कशी छान अशी ब्राऊन ब्राऊन झालेली आहे. आणि इथं मग थोडासा मी दालवा पण भाजून घेते. आधी मी तेलामध्ये दालवा बाजूला काढून नव्हता घेतलेला, तर मग मी टाकायचं विसरली होती. तर मग मी आता तेलामध्ये छानपैकी असा दालवा होऊ देणार आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी इथे आपलं लाल मिर्च पावडर आणि तिखट, आपलं मीठ आणि धने पावडर, हळद सर्व काही इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आणि दालवा आपल्याला तेलात होऊ द्यायचा आहे.
आ.
तेलामध्ये दालवा आपला होत आला की त्यामध्ये टाकणार आहोत आपण सर्व मसाले.
हो, त्यानं पासवर्ड बदलला म्हणे दिशानं.
आणि मसाल्यामध्ये आपण त्यामध्ये बारीक साखर पण टाकू शकतो बारीक करून, तुम्हाला जर आवडत असेल तर.
आ. हो.
मी इथे स्किप केलेली आहे साखर.
एका याच्यात व्हिडिओ सुरू असला तिथं काम होते म्हटलं माझं नाही म्हणे.
तर आता इथे सर्व मसाले टाकून घेतले आणि त्यानंतर मस्तपैकी तेलामध्ये मसाले होऊ द्यायचे आहे आपल्याला. त्याला कच्ची चव राहायला नको, नाहीतर मग आपल्याला चिवडा खाण्यासाठी चांगला नाही लागणार. मग मी हळूहळू सर्व पोहे थोडे थोडे करून कढईमध्ये आता टाकून घेते, कारण पोहे आपले भाजलेले आहे आणि गॅस आपल्याला बंद करून द्यायचा आहे. मस्तपैकी आता आपले पोहे पूर्ण मसाल्यामध्ये एकत्र करून घ्यायचे.
झालं. झालं आता.
हे बघा, अशा प्रकारे पूर्ण हळूहळू हळूहळू सर्व पोहे एकत्र करून घ्यायचे आपल्याला मसाल्यामध्ये पूर्णपणे पूर्ण.
आ. नाही, आता अर्धाच किलो आहे ते, आता याच्यातच टाकून देतो ना.
हां, तर हे बघा छान असे होत आलेले आहेत आपले पोहे मस्त मसाल्यामध्ये छान पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे.
मुरमुऱ्याचा करीन मग नंतर. आहे ना सध्या भडंग आणलेला आहे तो. नंतर करा लागेल मुरमुरे आणून.
चला तर आपला आता चिवडा पूर्ण आपला होत आलेला आहे. या तर मग सर्वांनी गरमागरम असा खुसखुशीत चिवडा खाण्याकरिता. हे बघा, मी थोडे थोडे पोहे सोडत आहे इथे चिवड्यात, आपल्या मसाल्यात. छान असे गरम गरम चिवडा तयार होऊन राहिलेला आहे आपला.
हम्म.
आणि मुलांना कसं सकाळी आपल्याला नाश्त्याला बनवायला खूप प्रश्न पडतो, एखाद्या वेळेस गडबडही होऊन जाते. तर मग कसं आपणही थोडंसं नाश्त्यामध्ये एखाद्या वेळेस बनवायला नाही झालं तर आपण चिवडा खाऊ शकतो. म्हणून मी म्हटलं चला आता आपल्या मागं थोडीशी गडबड पण राहणार आहे, तर मग मस्तपैकी आपण चिवडा बनवून ठेवायचा. तर मी इथे चिवडा बनवून ठेवत आहे गरमागरम असा. आणि केव्हा पण आपण चिवडा, त्यानंतर मग चिवडा झाल्यानंतर मग मी दिशाला नेला हॉस्पिटलमध्ये तिला फिजिओथेरपीसाठी, कारण तिच्या हातामध्ये तिला त्रास होत होता आणि हाताला सुजन पण आलेली होती.
8च झाले. मी माझ्या कामावर लोटून गेले. ते असताना कोणावर चालू राहील.
तर मग मी तिला म्हटलं चला आपण दवाखान्यात जाऊ.
नाही ना मग शरीरात मग काय भेटते?
तर आम्ही दवाखान्यात गेलो आणि तिथे फिजिओथेरपी ला गेलो.
कसा काय
तिथे वॅक्स केले तिच्या हाताला. इथे अशा प्रकारे वॅक्स केल्या जाते. हे बघा, इथे वॅक्स करणं सुरू आहे. मेण जो असतो मेणापासून ते हाताला वॅक्स केल्या जाते, पायाला, हाताला, जिथे आपल्याला पेन होते तिथे.
दिसतच नाही.
तर मग अशा प्रकारे तिच्या हाताला वॅक्स करणं सुरू आहे. ते बघा गरम राहते थोडंसं, तर ती कशी करत आहे दिशा, तिला गरम लागत आहे त्यामुळे.
हा बा, दोन्ही आहे टेडी
तर इथे आरामही होतो यामुळे, कारण तिला याआधी पण जेव्हा त्रास झाला होता काही महिन्या अगोदर, तेव्हा पण तिला अशाच प्रकारे आम्ही वॅक्स दिला होता आणि आराम झाला होता. तर मी म्हटलं चल म्हटलं तरी नेहमी नेहमी पेनकिलरच्या गोळ्या घेणं व्यवस्थित नसते. तर मग डॉक्टरांनी आम्हाला ही सल्ला दिलेली आहे, तर आम्ही अशा प्रकारे घेत आहे. हे बघा, हे आहे फिजिओथेरपीचं. डॉक्टरांकडे इथे बरेचसे लोक ज्यांना पेन होते ते इथे येतात आणि फिजिओथेरपी करतात. तर मग इथे आता संध्याकाळी घरी आल्यानंतर मग मी घेतला आहे इथे स्वयंपाक करायला. मस्तपैकी मी आता स्वयंपाक बनवून घेते. गरम गरम पोळ्या आणि भाजी एक साईडला ठेवून दिलेली आहे. तर चला आता इथे संध्याकाळचा हा आहे माझा स्वयंपाक घरी आल्यानंतरचा. तर हा होता माझा आजचा व्लॉग आणि आता स्वयंपाक झाल्यानंतर आम्ही करणार आहे जेवण. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.